जय लक्ष्मी माता. स्वागत आहे तुमचं Amar katha चॅनेलवर. चला जाणून घेऊया कुंभ राशीच्या जातकांसाठी 13 आणि 14 नोव्हेंबर हे दोन दिवस कसे जाणार आहेत. 13 नोव्हेंबर गुरुवार. या दिवशी सिंह राशीत चंद्रमा आणि केतूची युती होत आहे. हा दिवस तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. जुन्या आजारांपासून आराम मिळू शकतो. कुटुंबात आनंद वाढेल. प्रेमसंबंध गोड होतील. पण अचानक प्रवासाची शक्यता आहे, त्यामुळे तयारी ठेवा. व्यावसायिकांसाठी दिवस उत्तम. दुपारनंतर काळ विशेष शुभ. नवीन काम सुरू करायला योग्य वेळ आहे. 14 नोव्हेंबर शुक्रवार. सकाळपर्यंत चंद्र सिंह राशीत आणि नंतर कन्या राशीत जातील. हा दिवस प्रशंसा आणि यशाचा दिवस ठरू शकतो. नोकरीत मान मिळेल, वरिष्ठ खुश होतील. पार्टनरशिपमध्ये मात्र विचारपूर्वक निर्णय घ्या. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना संयम ठेवा. प्रेमसंबंधामध्ये भावनांना आळा घाला आणि विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने अभ्यास करावा. उपाय: या 2 दिवसांत पक्ष्यांना 7 धान्याचे दाणे नक्की द्या. हे केल्याने ग्रहदोष कमी होतील आणि लक्ष्मी मातेची कृपा लाभेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि असेच अचूक व आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी Amar katha चॅनेलला सबस्क्राईब.